नमस्कार, Marathi Thaska रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे इथे झटपट अशी गाठ्यांची भाजी. जेव्हा भाजी करण्यासाठी काहीही आपल्याकडे घरामध्ये अवेलेबल नसतं तर त्यावेळेस आपण ही गाठ्यांची भाजी सहजपणे आपण करू शकतो आणि अगदी झटपट आणि चविष्ट होणारी भाजी आहे. तर ती भाजी आपण तयार करायला घेऊयात आणि त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहेत चार मोठे कांदे जे आहेत ते मी बारीक चिरून घेतले आहेत आणि तीन मीडियम साईजचे टोमॅटो जे आहेत ते बारीक चिरून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आणि इथे मी गाठ्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी दोन प्रकारच्या गाठ्या घेतलेल्या आहेत. हे जे आहेत ते तिखटवाले आहेत आणि या ज्या आहेत ते साध्यावाल्या गाठ्या आहेत. तर इथे एक बाउल मी गाठ्या घेतलेल्या आहेत. तर हे बनवण्यासाठी मी सर्वात आधी कढईमध्ये चार चमचे तेल गरम करायला ठेवत आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकायचा आहे आणि कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि कांदा छान लालसर असा होईपर्यंत आपल्याला तो कढईमध्ये परतून घ्यायचा आहे. इथे कांदा जो आहे तो छान लालसर असा तळला गेलेला आहे, म्हणजे तेलामध्ये परतला गेला आहे. याच पद्धतीने आपल्याला कांदा जो आहे तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि याला कमीत कमी मला चार ते पाच मिनिटं लागलेली आहेत. कांद्याची क्वांटिटी जास्त असल्यामुळे ते परतवण्यासाठी थोडासा आपल्याला वेळ लागलेला आहे. आणि आता याच्याचमध्ये आपण जो चिरलेला टोमॅटो आहे आणि जी कोथिंबीर आहे ती टाकायची आहे आणि ते देखील याच पद्धतीने परतून घ्यायचं आहे आणि टोमॅटो विरघळायचे आहे त्याच्यात. आता टोमॅटो देखील टाकल्यानंतर ते विर-, लवकर विरघळावं याच्यासाठी मसाले टाकायचे बाकीचे. त्याच्यामध्ये मी एक चमचा हळद टाकत आहे आणि लाल तिखट आहे ते दोन चमचे आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकत आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही ते तिखट तुम्ही टाकू शकता आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी दीड चमचे मीठ टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकू शकता आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवायची आहे आणि टोमॅटो छान विरघळला गेला आणि परतला गेला की याच्यामध्ये मगच आपल्याला गाठ्या टाकायच्या आहेत. आता हे देखील आपण एक दोन मिनिट असंच शिजवण्यासाठी ठेवूयात.
आणि मध्ये मध्ये आपल्याला हे भाजी जे आहे ते मिक्स करत राहायचं आहे. टोमॅटो छान विरघळत आलेला आहे. हे थोडंसं असं असं दाबून त्याला थोडंसं जे टोमॅटोच्या गुठळ्या आहेत ते फोडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला पटकन ते विरघळतील. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवून करायचं आहे आणि पाण्याचा वापर करायचा नाहीये. असाच त्याचा जो स्वाद आहे तो छान लागेल. आता याच्यामध्ये टोमॅटो कांदा आहे तो छान व्यवस्थितपैकी शिजला गेला आहे आणि मिक्स देखील झालेले आहेत सगळे मसाले याच्यामध्ये. आता यामध्ये आपण जे गाठ्या घेतलेले आहेत ते गॅस बंद करून मगच त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता इथे मी गॅस बंद करत आहे आणि गॅस बंद करून या ज्या गाठ्या आहेत ते टाकायचे आहेत आणि याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तयार आहे आपली झणझणीत आणि चणचणीत अशी गाठ्यांची भाजी. तर आता आपण याला एका बाउलमध्ये सर्व करून घेऊयात. तर तयार आहे झणझणीत चणचणीत अशी गाठ्यांची भाजी आणि अगदी छान चविष्ट अशी भाजी होती. तुम्ही चपातीसोबत किंवा पराठ्यांसोबत किंवा भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत, पावासोबत वगैरे खाऊ शकता. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि Marathi Thaska Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.